पहिलंच महागाईच्या चटक्यामुळे भारतीय जनता त्रस्त आहे. यामध्येच आता महावितरणाने पुन्हा एकदा धक्का दिला आहे, कारण की महागाईने त्रस्त झालेल्या जनतेला वीज दरवाढीचा मोठा शॉक बसणार आहे. महावितरणाने आजपासून बिलामध्ये सरासरी 7.5% वाढ केली आहे. त्यामुळे घरगुती वीज ग्राहकापासून शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये प्रचंड वाढ पाहायला भेटणार आहे. वीज दरवाढीचे त्रस्त झालेल्या ग्राहक लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदे, फडणवीस, अजित पवार यांना ट्रिपल इंजिन सरकारला मोठा झटका देण्याची चिन्हे आहेत. राज्यात उन्हाळ्याच्या झळा तीव्र झाल्याने विजेच्या मागणीत प्रचंड वाढ झालेली असताना आता विजेच्या दरात वाढ केल्याने ग्राहकांना प्रचंड मोठ्या रकमेची बिले येणार आहेत. राज्य वीज नियामक आयोगाने दिलेल्या आदेशानुसार महावितरणाने 1 एप्रिलपासून दरवाढ लागू केली आहे. बिल दरामध्ये 7.5% वाढ होणार असून स्थिर आकारातही 10% दरवाढ करण्यात आली आहे.